नमस्कार. मनोरमा दिवाळी अंक 2025, वर्ष चौथे, काव्यसंपदा या सत्रात पुढील कविता कोलोसियम, सत्ता, मनोरंजन आणि विस्मरण. कोलोसियमचे दगड बोलतात, भिंती कुजबुजतात, पहा आम्ही तुम्हाला भुलवलं, आश्वासन, मनोरंजन, मोफत काही, रक्त, गंध, टाळ्या प्रेतगंधाने. कोलोसियमचे दगड बोलतात, भिंती कुजबुजतात, पहा आम्ही तुम्हाला भुलवलं, आश्वासन, मनोरंजन, मोफत काही, रक्त, गंध, टाळ्या प्रेतगंधाने. आकाश विस्तीर्ण उघडं होतं पांढुरकं, पण मन दडपली गेली, काळवंडली. आकाश विस्तीर्ण उघडं होतं पांढुरकं, पण मन दडपली गेली, काळवंडली. सम्राट आणि मनोरंजन खेळ सुरूच राहतो. सम्राट आणि मनोरंजन खेळ सुरूच राहतो. सम्राट खुर्चीत बसतो, काळं छत्र धरलेले सैनिक दारात उभे. सम्राट खुर्चीत बसतो, काळं छत्र धरलेलं सैनिक दारात उभे. समोर लोक हसतात, जय जयकार करतात, एका गुलामाचं प्राण घेतला जातो. समोर लोक हसतात, जय जयकार करतात, एका गुलामाचा प्राण घेतला जातो. काही जण बिस्किट खातात त्याच वेळी. काही जण बिस्किट खातात त्याच वेळी. ही आमची सत्ता नाही का तो विचारतो. ही आमची सत्ता नाही का तो विचारतो. मंत्र्यांच्या डोळ्यात संमोहित शांतता. मंत्र्यांच्या डोळ्यात संमोहित शांतता. जनतेची आठवण विस्मृतीत जाते, सत्तेच्या खुर्चीवर ते येतात आणि जातात. जनतेची आठवण विस्मृतीत जाते, सत्तेच्या खुर्चीवर ते येतात आणि जातात. मोफत अन्न, मोफत मनोरंजन, परंतु न्यायासाठी कोणी येत नाही. मोफत अन्न, मोफत मनोरंजन, परंतु न्यायासाठी कोणी येत नाही. कोलोसियममध्ये दुःखाला टाळ्या मिळतात आणि मृत्यूला मजा म्हणतात. कोलोसियममध्ये दुःखाला टाळ्या मिळतात आणि मृत्यूला मजा म्हणतात. लोकांना वाटतं सम्राटाने हुकुमशाही शासन करणं त्याचं नैतिक कर्तव्य आहे. लोकांना वाटतं सम्राटानं हुकुमशाही शासन करणं त्याचं नैतिक कर्तव्य आहे. प्रश्न विचारणं म्हणजे विश्वासघात. प्रश्न विचारणं म्हणजे विश्वासघात. दृश्य, दहशत, दैन्य, सत्ता दृश्यातून उतरते मनावर. दृश्य, दहशत, दैन्य, सत्ता दृश्यातून उतरते मनावर. लाल वस्त्र, वाघाचं कातडं, रथ, तलवारी हे दृश्य उपाशी पोटापेक्षा अधिक खरं वाटतं. लाल वस्त्र, वाघाचं कातडं, रथ, तलवारी हे दृश्य उपाशी पोटापेक्षा अधिक खरं वाटतं. हा खेळ फक्त लढाईचा नव्हता, हा खेळ होता विचारशक्तीला हरवण्याचा.
हा खेळ फक्त लढाईचा नव्हता, हा खेळ होता विचारशक्तीला हरवण्याचा. कोलोसियम वास्तू कोसळली, मन मनोरंजन तंत्र टिकून आहे, पण मनोरंजन तंत्र टिकून आहे मोबाईल स्क्रीनवर, स्टेडियममध्ये, जाहिरातीत. आज सम्राट हात जोडून हसतात, आज सम्राट हात जोडून हसतात, मागे महासत्तेचा स्क्रीन गुलाम नाही आता, मागे महासत्तेचा स्क्रीन गुलाम नाही आत्ता, पण प्रत्येक नागरिक वैचारिक गुलामीमध्ये जगतो, पण प्रत्येक नागरिक वैचारिक गुलामीमध्ये जगतो. कोलोसियम जिवंत आहे, कोलोसियम जिवंत आहे, तो तुमच्या मनात, तुमच्या तात्पुरत्या सुखात, तुमच्या निष्क्रिय टाळ्यांमध्ये. कोलोसियम जिवंत आहे, तो तुमच्या मनात, तुमच्या तात्पुरत्या मुखात आणि तुमच्या निष्क्रिय टाळ्यांमध्ये. पण लक्षात ठेवा, तो जो झुंजी पाहतो तो एक दिवस त्या खुर्चीत ढकलला जातो. पण लक्षात ठेवा, जो झुंजी पाहतो तो एक दिवस त्या झुंजीत ढकलला जातो. कोलोसियम ही वास्तू नव्हती, ती मनस्थिती होती. कोलोसियम ही वास्तू नव्हती, ती मनस्थिती होती, जी दडपून टाकते प्रश्न विचारणाऱ्या आवाजाला, जी दडपून टाकते प्रश्न विचारणाऱ्या आवाजाला आणि विचार करणाऱ्या मेंदूला, आणि विचार करणाऱ्या मेंदूला. ही कविता होती डॉक्टर कविता मुरुमकर, सोलापूर यांची. पुढची कविता आहे पाऊस. थांबून थांबून येतो आहे असा बेभान पाऊस, थांबून थांबून येतो आहे असा बेभान पाऊस, बनवीत माणसाला आता तुफान पाऊस, बनवीत माणसाला आता तुफान पाऊस. किती बेसुमार झाला हा आत्ताचा पावसाळा, किती बेसुमार झाला हा आत्ताचा पावसाळा, बुडते मुलांची शाळा ओरडा ऐकतो पाऊस, बुडते मुलांची शाळा ओरडा ऐकतो पाऊस. सुटतो भन्नाट वारा उनाडल्या माळावर, सुटतो भन्नाट वारा उनाडल्या माळावर, पडतात गळून साऱ्याच कैऱ्या वावरभर, पडतात गळून साऱ्याच कैऱ्या वावरभर. भरे हुडहुडी अंगी कधी शहारते अंग, सृष्टीचे कौतुक आगळे मी पाहण्यात दंग, सृष्टीचे कौतुक आगळे मी पाहण्यात दंग. रस्त्यात भेटणारे सगळेच मित्र नसती, रस्त्यात भेटणारे सगळेच मित्र नसती, स्वार्थास चिकटलेले फक्त चित्र असती, स्वार्थास चिकटलेले फक्त चित्र असती. ही कविता लिहिली आहे प्रकाश क्षीरसागर, गोवा. यांचा मोबाईल नंबर आहे 9011082299. या पुढची कविता आहे कालचक्र.
कधी निरभ्र तर कधी दिसे शुभ्र चांदणे, कधी निरभ्र तर कधी दिसे शुभ्र चांदणे. कुठे तप्त उन्हाळा, कुठे धुवाधार पावसाळा, कुठे तप्त उन्हाळा, कुठे धुवाधार पावसाळा. ऋतुचक्र हे सदैव फिरते येते जाते, ऋतुचक्र सदैव फिरते येते जाते. नित्य मज भासे जीवन जणू एक शाळा, नित्य नवे भासते जीवन एक शाळा. कुठे होई पानगळ तर कुठे दिसे हिरवळ, कुठे दिसते होई पानगळ तर कुठे दिसे हिरवळ. निसर्ग किमया सारीकडे वेगवेगळी, निसर्ग किमया सारीकडे वेगवेगळी. कुठे मंद अशी झुळूक, कुठे भयान वादळ, कुठे मंद हुशारी झुळूक, भयान वादळ. बहुरंगाची बहुढंगाची ऋतुरंग सावळी, बहुरंगाची बहुढंगाची ऋतुरंग सगळी. कालचक्र असे कुठे काय कसे शोधावे, कालचक्र कसे असे कुठे का कसे शोधावे. असे मन होते उगीच कातर कातर, असे मन उगीच होते कातर कातर. गळणे फुलण्यात सुखाचे चांदणे पाहावे, गळणे फुलण्यात सुखाचे चांदणे पाहावे. मग कशाला होईल आपुली हुरहुर काहूर, कशाला होईल आपली हुरहुर काहूर. याचे कवी आहेत सूर्यकांत घिवारे, सोलापूर. यांचा मोबाईल नंबर आहे 9890645018. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.